नमस्कार. अबोली या मालिकेचा आजचा भाग हा खूपच जबरदस्त असा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, अबोली ही कोर्टात आलेली आहे आणि जेव्हा ती सर्वांच्या समोर तिथं सांगते की मनवाचं जे वकीलपत्र आहे ते मी अबोली अंकुश शिंदे घेत आहे, तेव्हा मात्र तिथे असलेल्या देवदत्त आणि प्रतापरावची वाट लागते. प्रतापरावला तर अगदी तिथे चारशे चाळीस व्होल्टचा करंट बसल्यासारखी त्याची अवस्था झालेली असते, कारण आता अबोली कोर्टात आली आहे आणि अबोलीने वकीलपत्र घेतलं आहे म्हणजे अबोली आपली पुरती वाट लावणार याची जाणीव प्रतापरावला असते. आणि आता प्रतापराव हा खोटारड्या आहे हे तर सगळ्यांच्या समोर आलेलं असतं आणि अबोली त्याची पुरती वाट लावणार आहे, त्याच्यामुळं अबोलीपासून त्याला आता खूपच भीती वाटत असते आणि त्यानंतर तो पाहतच राहतो. तर आजच्या भागाला आपण सुरुवात करूया. इकडे अबोली तयार होण्यासाठी गेलेली असते, सगळेजण बाहेर वाट बघत असतात. इकडे मनवाला सांगत असते रमा की अगं मनवा तू थोडंसं खाऊन घे, पण मनवा म्हणत असते की नको मला काकी, मला नाही आहे भूक, असं मनवाचं म्हणणं असतं. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की मनवा म्हणते की अबोली वहिनीचं अजून का झालेलं नाही आवरून, म्हणून अबोली वहिनी अबोली वहिनी असं तिचं चाललेलं असतं. अंकुश अबोलीला आवाज देत असतो आणि त्यानंतर रमा म्हणते अरे अंकुश बघ ना वेळ झालाय, अजून तिने काही खाल्लेलं पण नाही तोपर्यंत असं. तर लगेचच अं अंकुश दरवाजा उघडतो आणि पाहतो तर काय, अबोलीच्या अंगावरती काळा कोट घातलेला असतो आणि वकिलाच्या या वेशामध्ये अबोलीला पाहून सर्वांना खूप आनंद होतो. हा पेहराव अबोलीच्या अंगावरती खरंच खूपच छान दिसत असतो. सगळेजण खुश झालेले असतात आणि सगळेजण बाप्पाकडे आशीर्वाद मागत असतात, प्रार्थना करत असतात. काहीही झालं तरी बाप्पा आपल्याला न्याय मिळवून देणार आहे या गोष्टीची जाणीव असते. आणि त्याचबरोबर इकडे आपल्याला पाहायला मिळतं की रमा अबोलीला म्हणते की बस, आणि ती अबोलीचं औक्षण करू लागते. सगळेजण तिथं असतात. रमा म्हणते की कसं आहे, माझी सून आज पहिल्यांदा वकील बनून केस लढण्यासाठी जात आहे, तर मला तिच्यासाठी काहीतरी करावंच लागणार आहे आणि माझ्या सुनेची लढाई ही जिंकलीच पाहिजे. तेव्हा अबोली म्हणते मला दडपण आलं होतं, पण आता तुम्ही सगळेजण माझ्याबरोबर आहात ना, त्यामुळं मला आता कुठल्याच गोष्टीचं टेन्शन नाही आहे, सगळं काय ते व्यवस्थित होणार आहे असं ती सांगत असते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की सगळेजण खुश असतात. मग अबोली काकाचा त्याचबरोबर रमाचा आशीर्वाद घेते आणि त्यांना म्हणू लागते की खरंच तुमच्या आशीर्वादाची खूप गरज आहे, त्यामुळं काहीही झालं तरी तुमचा आशीर्वाद हा माझ्यासाठी खूपच मोलाचा आहे, त्यामुळं हा या आशीर्वादाशिवाय मी काहीही करू शकत नाही. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की अबोलीने फाईल घेतलेली आहे आणि ती घरातून सगळ्यांचे आशीर्वाद, सगळ्यांचं प्रेम, सगळ्यांचा विश्वास घेऊन बाहेर पडत आहे. आणि त्यानंतर जेव्हा ती बाहेर येते तेव्हा सगळेजण चाळीतले गोळा झालेले असतात आणि अबोलीसाठी पायघड्या घातलेल्या असतात आणि सगळेजण अबोलीच्या अंगावरती तिथे फुलं टाकत असतात, तिचं जंगी असं स्वागत होत असतं आणि हे सगळं पाहून अबोलीला धक्का बसतो. अबोली म्हणते, हे सगळं काय आहे? त्यानंतर आपल्याला असं पाहायला मिळतं की अबोली हे सर्व आनंदाने तिथे ॲक्सेप्ट करत असते. त्यानंतर इकडे पाहायला मिळतं की अबोली आता बाप्पाचा आशीर्वाद घेण्यासाठी पुढे जात असते. त्याचबरोबर सगळेजण आलेले असतात, सगळेजण अबोलीकडे पाहत असतात, सगळ्यांना खूप छान वाटत असतं. त्याचबरोबर सगळेजण अबोलीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेले आहेत. मनवाच्या या लढाईमध्ये अबोली ही जिंकणार आहे. ती जिंकण्यासाठी तिच्या पाठीशी सर्वजण उभे राहिलेले आहेत. सगळ्यांसाठी हा खूपच आनंदाचा धक्का आहे. अचानक अबोलीचे वकिली पूर्ण झाल्याचं सर्टिफिकेट मिळालेलं असतं आणि त्यामुळं अबोली ही लढाई जिंकण्यासाठी सज्ज झालेली असते. अबोलीसाठी हा आनंदाचा क्षण असतो. अंकुश म्हणतो की अबोली खरंच तू जिंकणार आहेस आणि हे सगळं अबोली सांगत असते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे अबोलीला सगळेजण आशीर्वाद देत असतात. त्याचबरोबर आता चाळीतल्या बायकांनी अबोलीचं औक्षण करायचं ठरवलेलं असतं. रमा, अंकुश सर्वजण असतात. अंकुश म्हणतो, अबोली तुझा टाय कुठं आहे? मग अबोली तिचा टाय बाप्पाच्या समोर ठेवते आणि बाप्पाच्या समोर हात जोडून ती बोलू लागते की आत्तापर्यंत सगळं बाप्पा तू ठीक केलेलं आहे, वकील मिळत नव्हता, सगळ्या गोष्टी झाल्या होत्या, पण आता ह्या गोष्टीसाठी मला जिंकण्याची ताकद हवी आहे. काहीही झालं तरी मला आता या लढाईमध्ये जिंकायचं आहे, मनवाची ही लढाई मला जिंकायची आहे असं अबोली सांगत असते. आणि नेमकं बाप्पाचं फूल त्या तिथे टाय ठेवलेला असतो त्याच्यावरती पडतं, म्हणजे बाप्पाचा आशीर्वाद अबोलीला मिळालेला आहे. सगळेजण म्हणू लागतात की बाप्पाचा आशीर्वाद अबोलीसोबत आहे, त्यामुळं कोणत्याच गोष्टीची अजिबात काळजी करायची गरज नाही, सगळं काय ते व्यवस्थित होणार आहे. आणि अबोलीला म्हणतात की आता तू लढ, आम्ही सगळेजण तुझ्यासोबत आहोत, अजिबात तुला घाबरायची गरज नाही, आम्ही सगळेजण तुझ्यासोबत आहोत. आणि आता अबोलीचं औक्षण केलं जातं. सगळ्यांना खूप छान असं वाटत असतं, सगळ्यांना कौतुक वाटत असतं. आणि त्याचबरोबर इकडे अबोली सगळ्यांच्या आशीर्वादाने, सगळ्यांच्या विश्वासाने आता ही केस लढण्यासाठी सज्ज झालेली असते. अबोलीसाठी हा आनंदाचा क्षण असतो आणि अबोलीनं मनवाची केस लढून एक मोठी लढाई जिंकण्याचं ठरवलेलं असतं. ही जी लढाई असते ती खूप मोठी असते आणि काही करून या लढाईमध्ये अबोलीला आता जिंकायचं आहे. सगळ्यांचा आशीर्वाद तिच्या पाठीशी आहे, त्यामुळं ही लढाई वाटते तेवढी सोपी नाही आहे हे अबोलीलाही माहिती आहे. आणि त्याचबरोबर अबोली आता हातावरती दही साखर घेऊन ही लढाई जिंकण्यासाठी सज्ज झालेली आहे. आता अबोली बाप्पाला म्हणते की बाप्पा, सगळ्यांचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे, आता तुझी साथ मला मिळू दे, तुझा आशीर्वाद तर मला मिळालेलाच आहे, सगळं काही ते व्यवस्थित होईल, मनवा निर्दोष आहे हे आपल्याला माहिती आहे. देवदत्तने खांडेकरने मनवावरती जे आरोप लावलेले आहेत ते मला खोडून काढायचे आहेत. या भाषेमध्ये ती बाप्पाकडे प्रार्थना करते. अबोली आता मनवाला म्हणते की चल मनवा, आपल्याला निघायचं आहे, कारण आता कोर्टामध्ये ही लढाई जिंकण्यासाठी त्यांना जायचं असतं. तर अबोली, मनवा, अंकुश आता जायला निघतात. तर ते जात असतात तेव्हा सगळेजण खुश झालेले असतात. अबोलीला सगळ्यांचा आशीर्वाद असतो आणि आता चाळीतील बायकाही मनवाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलेल्या असतात. इकडे नीताला मात्र खूप राग आलेला असतो. नीताचं असं म्हणणं असतं, काहीही झालं तरी आता ह्या अबोलीला जिंकू द्यायचं नाही, ही अबोली कशी जिंकते तेच मला पाहायचं आहे, असं नीताचं म्हणणं असतं. त्याचबरोबर नीता अशी म्हणत असते की ही लढाई आहे, ही जी जरी असली तरी यामध्ये मी तिला जिंकू देणार नाही, कारण काहीही झालं तरी हिचा आत्ताच इतका उदो उदो होतोय, जर ती जिंकली तर काय होईल असं सगळ्यांना वाटत असतं. त्याचबरोबर अबोली आता कोर्टात निघालेली असते, अंकुश तिच्यासोबत असतो. त्याच वेळी आपल्याला पाहायला मिळतं की अंकुश अबोलीला म्हणतो, काय झालं अबोली? अबोली म्हणते की मला थोडंसं दडपण येतं आहे. अंकुश म्हणतो, काळजी करू नको, सगळं व्यवस्थितच होणार आहे, दडपण घ्यायची काहीही गरज नाही. आता तुझी ही कर्मभूमी आहे आणि तू या न्यायासाठी लग लढणार आहे, डगमगणार नाहीस हे आम्हाला सर्वांनाच माहिती आहे, असं तो सांगत असतो. आणि अबोली म्हणते की अंकुश सर, तुमचा विश्वास आहे माझ्यासोबत, मी आता ही लढाई जिंकणार आहे. अबोली कोर्टात येते आणि तिथे सर्वजण वाट बघत बसलेले असतात. तर देवदत्त खांडेकरही तिथे आलेला असतो, त्याचबरोबर प्रतापराव पण असतो. आता मनवाला कोण वकील मिळणार ही काळजी त्यांना वाटत असते आणि नेमकं त्याच वेळी अबोली तिथे येते आणि म्हणते की मनवाचं वकीलपत्र ॲडव्होकेट अबोली अंकुश शिंदे मी घेतलेलं आहे. या भाषेमध्ये सांगितल्यानंतर आता अबोलीने वकीलपत्र घेतलेलं आहे ही गोष्ट जेव्हा कळते तेव्हा मात्र सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. देवदत्त पाहतच राहतो, कारण देवदत्तला कळलेलं असतं की आता आपली वाट लागणार, ही अबोली वाटते तेवढी साधी नाही आहे. आणि आता अबोलीनं हे वकीलपत्र घेतल्यामुळं प्रतापराव आणि देवदत्तची चांगलीच फाटलेली आहे.